Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे ते पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत असणार आहे. आणि मित्रांनो, सोमवारी म्हणजे पाच तारखेपासूनच श्रावण मासालाही सुरुवात होते आहे. त्यानुसार तर श्रावण मासात आपल्या राशीप्रमाणे आपण करायचे व्रतवैकल्य किंवा एखादा व्रत किंवा एखादी उपाय तोडगे हे मी आपल्याला सप्ताहात सांगणार आहे. त्याचप्रमाणे प्रतिसप्ताहामध्ये श्रावण मासाचा म्हणजे हा श्रावण मास एक लक्षात ठेवा आपण की हा जो पाच ऑगस्टला सुरू होतोय तो तीन सप्टेंबरपर्यंत आहे आणि तीन सप्टेंबरला सुद्धा अमावास्या आणि मंगळवार आहे. तर काही लोकांना संभ्रम असतो की नाही, तीन तारखेची अमावास्या मंगळवार आहे, मग तो मंगळवार श्रावणात धरावा का? तर नक्की धरावा. जर आपण श्रावण मासामध्ये एखादं व्रतवैकल्य मंगळवारीच करत आहात तर योगायोगाने आपल्याला पाच मंगळवार मिळाले आहेत आणि त्याचप्रमाणे पाच सोमवारी मिळाले आहेत. त्यामुळे शिवभक्तांना अधिक पूजा अर्चा करण्यासाठी, देवासाठी, सान्निध्यासाठी चांगला काळ म्हणजे एक दिवस एक्स्ट्राचा मिळतो, म्हणजे पाच सोमवार मिळतात. आणि त्याचप्रमाणे मंगळागौरी वगैरे किंवा मंगळवारी एखादी पूजा वगैरे आपण श्रावण मासानिमित्त जर करत असाल तर ती सुद्धा पाच आहे, ते लक्षात ठेवा. तीन तारीखची सप्टेंबरची जी त्या तारखेचा अमावास्या आणि मंगळवार जो आहे तो श्रावण मासामध्येच येतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाला चॅनलवरती की आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळेल. इतर ग्रुपवर लिंक येण्याची वाट पाहावी लागत नाही किंवा लागणार नाही, यासाठीच मी प्रत्येक वेळी आपल्याला सांगतो की आपण चॅनल सबस्क्राईब करा. मग इतर वेळी काय होतं, प्रत्येक राशीचे लोक मला नाही गुरुजी लिंक शेअर करा, ग्रुपवरती लिंक शेअर करा असे सांगतात, तर त्यामुळे ते बरोबर होत नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की बारा व्हिडिओ आता आपण वेगवेगळे प्रत्येक राशीचे करत आहोत आणि ते प्रत्येक राशीचे बारा व्हिडिओ शेअर करणं जरासं कठीण जातं किंवा इतर लोकांनाही त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून आपल्या राशीचाच आपल्याला पाहण्याकरिता मुद्दामून हे बारा व्हिडिओ केलेले आहेत. मित्रांनो, ह्या सोमवारपासूनच श्रावण महिना सुरू होतोय, तर आपल्या सर्वांना श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा. हा श्रावण मास मध्ये येणारे व्रतवैकल्य, पूजा अर्चा यातून आपल्याला नक्कीच लाभो आणि परमेश्वराची आपल्यावरती कृपादृष्टी राहो. तर आपल्याला श्रावण मासानिमित्त जे काही व्रतवैकल्य सांगणार आहे ते नक्की आपण करा, चॅनल सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत हे व्हिडिओ पूजा अर्चेचे जे काय आहेत, जसं उदाहरणार्थ आज मी आपल्याला नागपंचमीबद्दल सांगणार आहे, ते लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन.
पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य धनुराशी. या सप्ताहात आपण धार्मिक कार्यात रुची दाखवाल. एखादं धार्मिक कार्य करणे, करवून घेणे किंवा करण्यासाठी आपण प्रेरित व्हाल आणि करण्याचा प्रयत्न कराल. नवीन साधनेला सुद्धा आपण या श्रावण मासानिमित्त सोमवारपासून एखादा सुरुवात कराल किंवा करणे खूप गरजेचे आहे. आपण साधना करा का जर सध्या आपल्याला जी मानसिक संतुलन बिघडलेलं आहे किंवा मनशांती लाभत नाहीये त्यासाठी याचा मोठा आपल्याला लाभ होईल. व्यवसाय व नोकरीच्या ठिकाणी प्रगतिकारक योग जुळून येतील व ते आपल्याला उत्तम रीती चांगले साधता सुद्धा येईल, त्याच्या संधीचा लाभ सुद्धा आपल्याला घेता येईल या सप्ताहात. हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान आहे, छान असेल, लाभकारी ठरणार आहे. त्याचबरोबर आर्थिक नियोजन व आर्थिक वृद्धिकारक ठरणार आहे. आपल्याला एखादे चांगले आर्थिक नियोजन सुद्धा या सप्ताहात जमेल. त्याचप्रमाणे आपल्याला आर्थिक वृद्धी, आपण जर काम करत आहात त्यात प्रमोशन किंवा इतर काही पैसे, बोनस वगैरे सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. किंवा आपण अधिक अधिक काम जे केले होते एक्स्ट्रा ओव्हरटाईम वगैरे त्याचे सुद्धा चांगल्या दुपटीने आपल्याला पैसे मिळण्याची शक्यता आहे. किंवा आपण गुंतवले होते पैसे त्याच्या सुद्धा आपल्याला दुप्पट पैसे मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे आर्थिक नियोजन आपले हे चांगले असेल, वृद्धिकारक ठरेल. मनात एखाद्या असलेला गैरसमज सुद्धा आपल्याला नव्याने म्हणजे गैरसमज दूर करून आपले जुने तुटलेले नाते नव्याने प्रस्थापित करण्याची संधी प्राप्त होईल. जर अशी व्यक्ती आपल्याकडे आधी बोलत नव्हती, भांडली होती, काहीतरी गैरसमज झाला होता, तर अशी व्यक्ती आपल्याला पुन्हा भेटू शकते. ते गैरसमज दूर होऊन आपल्या दोघातले नाते सुद्धा पुन्हा सुधरू शकते. त्याचप्रमाणे विद्यार्थी वर्गाला अभ्यासात, स्पर्धा परीक्षेत उत्तम यश साधन करता येईल, साधता येईल. परंतु आपल्याला त्याचप्रमाणे सराव सुद्धा वाढवावा लागणार आहे. कुठल्याही गोष्टीत गाफील राहू नका. मला ते येत आहे, मला ते कळत आहे, मला काही करायची गरज नाही असा विचार करून कामे करू नका. ज्या गोष्टीत, ज्या स्पर्धेत आपण भाग घेत आहात त्याचा पुरेपूर चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि अभ्यास करूनच स्पर्धा परीक्षेमध्ये उतरा, जेणेकरून आपल्याला जास्त फायदा होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या नऊ आणि अकरा, शुभ अंक असणाऱ्या दोन आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा नक्की आपण लाभ करून घ्या. या सप्ताहामध्ये श्रावण मासातली नागपंचमी आहे. त्या नागपंचमीच्या दिवशी मुद्दाम आपण गव्हाच्या पिठाचे नऊ नाग करा, त्याची पंचोपचार पूजा करा. पंचोपचार पूजा करून ते नाग पाण्यामध्ये विसर्जन करा. आपल्याला जर येत असेल तर नवनाग स्तोत्राचं नक्की नऊ वेळा पठण करा. जर पूजा करता आली नाही कारणानिमित्त, कुठल्या कारणानिमित्त, तर नुसतं आपण नवनाग स्तोत्राचं पठण केलं तरी चालेल आणि ते पठण करा, नागाची पूजा करा. तेही जर करता येत नसेल तर एखाद्या शंकराच्या देवळात ज्या ठिकाणी सर्पाची प्रतिमा असते त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊन नवनाग स्तोत्राचं पठण करा. आता आपल्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असो अथवा नसो, जर कालसर्प दोषामुळे जर आपल्याला काही त्रास होत असतील, आधी आपण शांती केलेली असतील तरी सुद्धा हा उपाय आपण करणं खूप गरजेचं आहे. याच्याने आपल्याला लाभ होईल. किंवा आपल्या कुटुंबामध्ये पित्रादी दोषामुळे जर एखादा त्रास होत असेल तो सुद्धा या पूजेमुळे निवारण होऊ शकतो, लाभकारी ठरू शकतो. तर आपण हा उपाय नक्की करून बघा.
मित्रांनो, आपल्या प्रत्येकांच्या राशीप्रमाणे जे नवनाग स्तोत्राचे पठण किंवा नवनागांची पूजा सांगितले ते नक्की आपण करा. आतापर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ जे अपलोड होतील ते आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला हे आवडत असेल तर नक्की चॅनल व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ शिवा श्री गुरुदेव दत्त एखादा कमेंट करा, खूप बरं वाटेल. आपले प्रत्येकांचे येत आहेत कमेंट, खूप लोकांची नावं मला ते ईमेल I डीमुळे कळत नाहीये. जर आपण आपले नाव पूर्ण जर घातले तर मला खूप आनंद होईल. आपल्या नावासहित श्री स्वामी समर्थ किंवा लाईक वगैरे करा, शेअर करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया नवीन व्रतवैकल्य घेऊन, नवीन उपासना घेऊन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.